मंडळी, महाशिवरात्री जवळ आली आहे, त्यानिमित्तानं आपण फराळाचे वेगवेगळे पदार्थ करणारच आहोत, करतच असतो. तर जरा वेगळा पदार्थ आपण यावेळी करू. हा आहे उपवासाचा चाट. चवीला हा खूप छान होतो, अगदी चटपटीत चविष्ट असा हा चाट होतो. दिवसभरात कुठल्याही वेळेला तुम्ही हा चाट करून खाऊ शकता. करायलाही खूप सोपा आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता हा जो चाट आहे तो आपण रताळ्यापासून करणार आहे, त्यामुळे तो पौष्टिकही होणार आहे. असाच तुम्ही बटाट्याचा सुद्धा करू शकता. तर मी काय केलं, 2 रताळी घेतली, ती स्वच्छ धुतली, त्याचे मीडियम आकाराचे काप केले आहेत आणि हे आपण आता वाफवून घेत आहोत. आता हे वाफवताना मी स्टीमरला वाफवलेत, कारण आपल्याला ते पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीत, एक 60 ते 70% शिजवायचेत. साधारण एक 15 मिनिटं ह्याला लागतात. गॅस मीडियम ते हाय फ्लेमवर ठेवून 15 मिनिटं मी हे वाफवून घेतलेत. तुम्ही एखाद्या पातेल्यात सुद्धा उकडून घेऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता आपली रताळी प्रॉपर 60 ते 70% शिजलेली आहेत. एवढीच आपल्याला शिजवायची आहेत, नंतर ती आपल्याला तुपात परतून व्यवस्थित शिजवून घ्यायची आहेत. आता मी ह्या रताळ्याची सगळ्यांची सालं काढून घेते. त्यानंतर ह्याचे असे चौकोनी काप करून घ्यायचेत. फार मोठे नाहीत, फार लहान नाहीत, मीडियम साईजचे चौकोनी काप असे करायचे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी साधारण 1 चमचा तूप गरम केलं. तूप गरम झाल्यानंतर आपण जी रताळी चिरून घेतली आहेत ती काप आपण ह्याच्यात टाकू आणि ही परतून तुपावर चांगली शिजवून घेऊया. झाकण ठेवून अधूनमधून परतून हे आपल्याला तुपावर काप शिजवून घ्यायचे. आता तुपावर चांगले परतून काप शिजलेले आहेत. ज्या डिशमध्ये चाट सर्व करायचं आहे त्याच्यात मी हे काप काढून घेतले आणि आता ह्याच्यावर मी मीठ टाकते. मी साधं मीठ टाकले, तुम्ही सेंधव मीठ टाकू शकता. त्याच्यानंतर आमचूर पावडर ती थोडीशी आपण ह्याच्यावर भुरभुरूया व भाजलेल्या जिऱ्याची पावडर ती सुद्धा आपण ह्याच्यावर टाकूया. त्याच्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेत. उपवासाला मिरची चालते, थोडीशी मिरची कुटून घेऊन तुम्ही टाकू शकता. आणि आता दही टाकूयात. 2 मोठे चमचे दही चांगलं फेटून घेतले. दही शक्यतो गोडसरच असावं आणि हे दही आपण ह्याच्यावर पसरूया. दह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ह्याच्यावर हिरवी चटणी घालू. हिरवी मिरची, आलं, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर घालून मी ही चटणी केली आहे. ज्यांना उपवासाला कोथिंबीर चालत नाही त्यांनी कोथिंबीर स्किप करून चटणी करावी. आणि आता ह्याच्यावरती मी आलू भुजिया भुरभुरते. इथं मी तयार भुजियाचं पाकिट आणलेलं आहे आणि ती आलू भुजिया आपण ह्याच्यावर भुरभुरूया की हा आपला चाट तयार झालेला आहे. रताळ्यापासून केलेला हा चाट खूप छान होतो.
मस्त चटपटीत होतो. समजा मुलांना रताळा आवडत नसेल तर हा चाट करून द्या, अगदी चवीनं खातील. अगदी लगेच फस्त होईल अशी ही डिश आहे. मग मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही काय वेगळं करणार आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.